2 मिनिटाच्या मॅगीपेक्षाही पटकन होणारी कांद्याची चटणी, कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारी कांद्याची चटणी. घरात भाजीला काही नसेल तर आपण कांद्याची चटणी करू शकतो. यासाठी 4-5 कांदे घेतले आहेत, जे आपण पूर्ण सोलून घेऊयात आणि त्याचा वरचा एक लेअर काढून घेऊयात, म्हणजे कांदा स्वच्छ होईल. आता आपण कांदा छान बारीक कापून घेतला आहे. असेच आपण सगळे कांदे कापून घेऊयात. कांदा छान बारीक कापला की भाजताना छान भाजतोय. आता कढईमध्ये तेल टाकून आपण त्यामध्ये फोडणी घेऊयात. फोडणीसाठी फक्त मोहरी आणि जिरं वापरलं आहे. मोहरी आणि जिरे टाकल्यानंतर आपण कांदा चांगला टाकून परतून घेऊयात. 1-2-5 मिनिटांमध्ये आपला छान कांदा परतून घेतोय. कांदा थोडासा परतला की त्यात मीठ टाकायचे. मीठ टाकून थोडंसं परतले की कांदा सॉफ्ट होतो आणि पटकन परतला जातो आणि कढईला जास्त लागत नाही. आता आपण यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेऊयात. आपला कांदा आता छान परतला आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे, त्याने कांद्याच्या चटणीला चव छान येते. आता कोथिंबीर टाकून घेतली. झाली आपली कांद्याची चटणी तयार. आहे की नाही सोपी, 2 मिनिटात होणारी, मॅगीपेक्षाही पटकन. ही कांद्याची चटणी आपण 4 जणांसाठी बनवली आहे. 5 कांदे वापरले आहेत यात आपण. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.